पेन दे ग छकुल्या.
कशी लपून बसले बघ की.
का का लपली ग? का लपली?
काय खाते का? तुझ्या तोंडात काय भरलंय एवढं चोरून काय खायला लागले?
काय खाते?
काय खाते?
नको सांगायचं बाबा, चोरून खाते मी.
तो.
अरे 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 देवा, किती सोन्या राडा केलाय चौकून ग तो.
का अग ती माप काढलं.
माप काढलं, एवढे जंपर कापून ठेवले ते या आणि नाही शिव चांगला, मग तुला दाखवते मी सगळं जंपरांचं वाटोळं करायला.
अगं मम्मी, काळ्या ब्लाऊजचं काय का माप वेगळं आहे, त्या ही कसल्या जांभळ्या ब्लाऊजचं माप वेगळं आहे, गुलाबीचं वेगळं आहे, पिवळ्याचं वेगळं आहे.
चांगलं शिवण्याचं.
अगं पण सगळं तिनं तुकडं तुकडं करून ठेवलेलं, तर एक तर शिव अगोदर नीट.
शिवते की मग.
येते का परफेक्ट शिवायला?
मग नाद करते काय?
मग
काय तू खाली बस ग.
नाद नाद करते काय?
एक तर काळी ते काळी वरनं दिसना बी.
हो.
काय करत होतीस घरात?
वरण.
हा,
वरण.
वरण.
केलं का वरण?
तो.
खाऊन बसलंच की र.
नाही.
आता तू चिंध्या घेऊन पळायच्या बुंगी तो आणि द्यायचं फेकून तिकडं.
हे फेकू नका बाबा नंदी, मला एक लहानात लहान तुकडा पण लागताय अगं ताई.
त्या छकुलीला तर शिकव की बसल्या बसल्या.
ती येतच नाही तर शिकायला. मी तिला त्या दिवशी सांगितलेलं की म्हणलेलं की ये शिकायला, तर नको.
काय ग छकुले,
अगं पैसे नाही घेते ती, 10 रुपये मागते या.
बघ.
तिला छकुलीला जम्पर शिकवायचं, तू पैसे मागती होय?
हम्म.
मम्मी, तुला एक सांगू का?
नको बाबा, कटाळा आलाय.
10 रुपये देऊ तर 5 रुपये देते आणि एक चपाती मागू का, एक चपाती मागली तर दोन चपाती देते.
राहू दे, कळलंच नाही मला.
मग कोण?
तू
आई एवढी बी करत नाही आई.
10 रुपये मागत,
10 रुपये मागू तर 5 रुपये देते हे. एक रोटी मागू तर दोन.
एक रोटी मागू तर दोन रोटी देते. कोण है आता? शेजारची असतील, शेजारी पाजारी.
आता ही कुणी विस्कटायच नाही माझा.
हो, कशी लाटा देते या.
शिकव शिकव छकुलीला शिकव दोन जम्पर शिवायला. मग छकुलीनं शिवल्याला जम्पर घालायचा या.
साधं साधं आलं.
मग हाय ते किती दोन पीस राहू दे, नाही तर घरी कोणी आल्या गेल्यावर होईल.
नको.
नको राधा मग.
शिव ग, फुल बाह्याचा होईल मला जम्पर, नाहीतर ह्याचा शिव फुल बाह्याचा जम्पर.
ह्याचा हो चांगला नाही दिसत.
हां, नुसत्या बाया काडकी बिगर अस्तरच्या शिव का फुल बाह्याचा, तुला काय अडचण आहे?
नको, नाही चांगलं दिसत.
छकुलीला जम्पर शिकव.
काय होतं छकुले? शाळा शिकण्यापेक्षा असलं काय तरी शिक, दोन पैसे कमवशील तरी उद्या संसारात. शाळा शिकून तर
नाही नाही, शाळा बी चांगली आहे की उलट.
उद्या नाही माझा संसार.
भविष्यात म्हणलं मी, उद्या म्हणजे उदाहरण असतं ते.
उद्या म्हणली का नाही?
उदाहरण असतं बाळा, समजून घ्यायचं. हे समोरचं येडा ते समोरचं चांगलं सांगत असलं तर.
पण शाळा शिकून असं पण तुम्ही नोकऱ्या करू शकत नाही.
का का ग?
हाय हे तर शिकून पडलं ती दुनियाची माणसं फिया भरण्यासाठी ना कलास काय काय करायचं होतं कुणास ठाव. एवढं 14वी 15वी करून पडल्या ते घरी, इथं जात्यात पळायला आणि तिथं जात्यात पळायला.
पळाय.
4 वर्ष झालं मी इथं आल्यापासून बघते, इथले पोरं नुसते चिंगाट पळतात या.
चिंगट नाही ग, ती रनिंग असतेच.
मी तर गडी गड्यासारखं गडी 15,000 एवढं 15वी 14वी 15वी शाळा शिकून पुण्यामध्ये कामाला जातात कंपनीत 10,000 आणि 15,000 रुपये कमवायला.
लगेच थोडी
काय म्हणला?
आणि तुम्हाला कोण घ्यायला मोकळे ग कामाधंद्याला? त्यापेक्षा पार्लरचा क्लास करायचा, त्याच्यापेक्षा झंपर शिवायचं.
मला बी दे.
म्हणजे उद्या हुंडा देत नाही बाया, कपडे शिलायची मशीन देते म्हणायला इथं आहे का नाही सोने?
ईडी आहे काय आपण?
हुंडा बी पाहिजे मला.
तो
तुला कशाला हुंडा?
तुझी तुझी लेकर ईडीच आहे तुला.
बापाला मागायचा हुंडा. शिकवती काय काय कशी कशी शिकवते ते ध्यान दे.
ह्याच्यावर मस्त शिकवायचं. आता मी पेपरवर शिकवायचं.
पेपरवर शिकायचं असतं या.
मग पेपरच नाही तर आता कुठं आणू? हं?
तू तर एक एक शिवायचा होता सोने, तू तर सगळं तुकडं केलं. तर मी तर जम्पर कट केलेला तर कुठं पुन्हा ठाक कुठं पडला आणि निम्याच्या वर शिवला होता. बघ बरं खोल बरं त्यात मी
तू कट. ह्यात नाही.
कट केलाय तो जम्पर, विचार तिला त्यो.
कोणचा? हा.
बघ बरं आहे का त्यातलं सामान सगळं? काय काय राहिलं होतं का सोने? ते फक्त जोडायचा राहिला होता ना?
काय माहित बाई काय राहिलं.
नीट नीट जोडायचंच राहिलाय फक्त, बाह्या जोडायच्या राहिल्या त्या फक्त.
आई, गाडी पडत आली.
ते मी शिवलेला आहे.
काय सांडलं?
पाटील पडलं.
तुम्हाला काय खाता पिता अवसानच नाही, त्याच्याबद्दल काय वाद नाही.
काय नाही संपलेलं.
पण भरलं तर होतं ना पोटात मग. बाह्या आहे त्या, तसला दोरा पण नसेल आता. मी शिवला असता तुमचं होस तर.
हाय, मी ठेवलं.
शिवू का मग मी तवर?
आमचं अर्धवट ठेवते, मग तुझं आज काय असेल ते शिवून घे, मग आमचं आम्ही पुन्हा शिवतो वाटल्यास.
नाही बरं शिव तू,
कारण मला मग तसं अर्ध राहिलं की मग मला
शिव तू. शिवून शिवून मशीन गुळगुळीत झाली की मग मी शिवते. आता मला मशीन लय ताप देईल.
कसली आहे का आगावत आहे.
शिव सगळं माझं जम्पर शिव सोने, एक सुद्धा ठेवू नको. आणि बटणं बसव, हुक बिक काय बसवू नको तसले.
बटन नाही मला येत.
हुक नाही बसवायचं, बटनच बसवायचे.
येड उलट काजा ही डिल्या होत्या, तसं नसतं करायचं. काजा डिल्या होत्या, बटनाचं कोण घालते का आता का उगाचच?
हुकाचं काय आहे ग? त्याचे तोंड डुप्लिकेट भूक भेटते ते आणि त्याची तोंड वाचली की लगेच झाला सगळा सत्यानाश. मग तर एवढं चांगलं जम्पर आहे तर हुका वाचून गेलं तर.
वाचायचीच नाही ग तोंड. तोंड वाचायचीच नाही ती.
ए आणाय मला खायला थोडं छकुले.
ए मी खवळणार आहे, कोण काय म्हणायला लागले?
सोने दुकान टाकून देऊ का तुला मिसनीचं जीवरमध्ये?
जीवन काय म्हणाल काय ग?
हा पण एका इळात एक जम्पर शिवचन काय कोण
आले ते. ती काल चिठ्ठी दिली होती.
तो.
बया चिठ्ठी दिलेला माणूस आला.
बघ तर बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला हे.